नमस्कार, सत्याचा शोध या यूट्यूब चॅनलवरती मी सुवर्णा पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आणि काल मला एक प्रश्न होता. प्रश्न असा स्वरूपाचा होता की कोणीतरी मला प्रश्न असा विचारला की माझी कुलस्वामिनी तुळजाभवानी आहे आणि तुळजाभवानीचा संचार मला यायला हवा म्हणून माझी इच्छा आहे आणि त्यासाठी मी काय करू उपाय. तर खरं सांगू का, तुमची भावना खूप नितळ आहे आणि तुमच्या भावनेसाठी मी तुमचे खूप खूप आभार व्यक्त करते किंवा मला खूप अभिमान वाटतोय तुमचा की तुमच्या मनामध्ये अशी गोष्ट येते. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे आणि जुन्यांनी तेच करायचं आहे, योग्य ती माहिती योग्य त्या व्यक्तींपर्यंत गरजवंतांपर्यंत पोहोचवण्याची दैवी सेवा करायची. आता पाहूया आपण विषय. थोडंसं मला समजून घ्या, मी जरा स्पष्ट बोलत असते, सर्वांना माहिती आहे. आणि उगीचच काहीतरी व्हिडिओसाठी काहीतरी बोलायचं किंवा कुणाला तरी बरं वाटेल असं बोलायचं, तसं काय मला जमत नाही. स्पष्ट बोलते. आणि ते म्हणजे असं आहे की तुळजाभवानीचा संचार आता मला स्वतःला आहे, तर तुळजाभवानीचा संचार म्हणा किंवा काळेश्वरीचा संचार म्हणा किंवा इतर देवतांचा संचार म्हणा, तो असा कुठल्याही पूजेने, अर्चेने, विधीने, कुठल्याही गोष्टीने येत नाही. त्यासाठी कुठलाही विधी नाही आहे, कसलंही मंत्र नाही आहे, कसलंही तंत्र नाही आहे, कुठलीही गोष्ट नाही आहे. ते तुमचं पूर्वजन्मीचं सुकृत आहे आणि ज्यावेळी तुमची भक्ती त्या परमोच्च कोटीच्या लेव्हलपर्यंत पोहोचते त्यावेळी तुम्हाला तो संचार प्राप्त होत असतो. ज्यांना तो संचार आहे ते गोष्ट समजून घेऊ शकतात की ते कितीतरी जन्मांचं फळ आणि कितीतरी जन्मांची श्रद्धा पणाला लागते, फळाला लागते, त्यावेळी ते भेटत असते. यापूर्वीही मी या विषयावर व्हिडिओ बनवलेले आहे, पण हा प्रश्न मला दोनदा तीनदा आलेला आहे वेगवेगळ्या व्यक्तींकडनं, त्यामुळं असं वाटलं की परत एकदा या विषयाला एकदा न्याय द्यावा. आता आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगते की संचारावरती भरपूर व्हिडिओ आहेत, संचाराच्या प्रकारावरती आहेत आणि तुम्हाला जर पुन्हा नव्यानं काय ऐकायचं असेल तर तशी मला कमेंट करा, मी सांगतेच तुम्हाला परत. नाही तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन व्हिजिट करू शकता आणि ते सगळे व्हिडिओ पाहू शकता. तर विषय असा आहे की प्रकारांमध्ये बोलत नाही आहे, पण एक 2 मिनिटासाठी सांगते तुम्हाला असं की कारण व्हिडिओ खूप लांबच जाईल आणि त्याचे वेगवेगळे पार्ट करणं गरजेचं आहे. तर विषय असा आहे की संचार एक तर तुमच्या पूर्वसुकृतांनी भेटतो किंवा तुमचे जे तुमच्या कुळाचे जे पितृ आहेत, पितृदेव आहेत त्यांच्या आशीर्वादाने भेटतो किंवा त्यांच्या वारसा हक्काने भेटतो. बाकी यामध्ये तुमची भक्ती पणाला लागायला हवी किंवा भक्तीनेच भेटतं. कुठलंही व्रत, वैकल्य, मंत्र, तंत्र, कुठलीही गोष्ट माझ्या आजपर्यंतच्या बघण्यामध्ये आणि अभ्यासामध्ये आलेली नाही आहे आणि तशी कुठलीही गोष्ट अस्तित्वात नाही आहे, हे मी तुम्हाला जबाबदारीने सांगते.
हो, जर तसं जर कोणी जर तुम्हाला जर सांगत असेल की हे व्रत करा, ते वैकल्य करा किंवा आणि काही विधी करा किंवा पैसे घेत असेल किंवा आणि काही सांगत असेल तर ते बंद करून टाका. आणि तसं काहीही होणार नाही आहे. तुमचा भ्रमनिराश होईल, वेळ फुकट जाईल. जर तुम्हाला जर खरंच दैवी संचार हवा आहे तर त्या देवता आणि तुम्ही आणि तुमची भक्ती आणि श्रद्धा याच्यामध्ये दुसरी कुठलीही गोष्ट येणे नाही, स्पष्ट. मग आता तुम्ही तर सर्वजण समजूतदारच आहात आणि ज्यांनी कोणी मला हा प्रश्न विचारला, प्लीज मी जरा परखड बोलले असेल किंवा तुमच्या मनाला कुठलं दुखावलं असेल तर मला क्षमा करा. पण सत्य सांगणं माझी ही जबाबदारी आहे. जर मी एवढी मोठा परिवार जर मी घेऊन चालली आहे आणि एवढ्या मोठ्या परिवाराचं मी जर प्रतिनिधित्व करत आहे तर तुम्हाला सांगते, सत्य सांगणं ही माझी जबाबदारी आहे आणि आपल्या चॅनलचा उद्देशच ते सत्याचा शोध. तर असं तुमच्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर भेटलं असेल. पुनश्च एक वार सांगते, जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करते की माझ्याकडनं व्हिडिओ करणं बिझी शेड्यूलमुळे होत नाही आहे, त्यातली त्यात आता मी प्रयत्न करत आहे. आणि पुन्हा एकदा सर्वांचे आभार आणि खूप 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 thank you सर्वांना की तुम्ही एवढं सगळं प्रेम देताय, एवढं सगळं मला समजून घेताय. धरसोड होती व्हिडिओमध्ये. आता प्रयत्न करते मी पुन्हा एकदा तुमच्याशी कम्युनिकेशन करण्याचा. आणि thank you. Jagdamba.